नमस्कार मंडळी, निवडणुकीचे निकाल हे अपेक्षित लागले की आनंद होतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण अनपेक्षित निवडणुकीच्या निकालामुळे आनंद होणं ही एक आश्चर्यकारक गोष्ट असते. आज haryana vidhansabha निवडणुकीचे निकाल लागले आणि सगळ्यांना अपेक्षित नव्हतं की भाजप तिथे विजयी होईल, पण भाजप तिथे विजयी झाला आणि हा अनपेक्षित निकाल अनेकांना सुखावून गेला. विशेषतः जे हिंदुत्ववादी आहेत त्यांच्यासाठी हा निकाल म्हणजे एक आनंद आहे. आतापर्यंत या निकालाबद्दल जेवढे म्हणून एक्झिट पोल आले त्या सगळ्या एक्झिट पोलला खोटं ठरून हा निकाल पुढे येतोय आणि म्हणून मी याला अनपेक्षित असा निवडणूक निकाल म्हणतोय. haryanaमध्ये विधानसभेसाठी निवडणूक झाली, त्यानंतर मित्रांनो तिथे एक्झिट पोल आले आणि त्या एक्झिट पोलने, सगळ्याच एक्झिट पोलने काँग्रेस तिथे विजयी होईल असं म्हटलं होतं आणि भाजप सत्ता गमावणार असं देखील सांगितलं होतं. पण मित्रांनो, हा निकाल तसा लागला नाही. भाजप तिथे विजयी झाला आणि काँग्रेस पराभूत झाले. खरं म्हणजे हा निकाल असा का लागला, एक्झिट पोल का फसला, याची कारणं, त्याची मीमांसा होतच राहील. पण त्याही पेक्षा एक्झिट पोल हरले हे त्यामागचं खरं गमक आहे आणि ते एक्झिट पोल हरवण्याची ताकद मित्रांनो हिंदूंनी दाखवून दिलेली आहे. haryanaमधल्या हिंदूंनी ती ताकद दाखवून दिलेली आहे आणि जो आतापर्यंत खोटा प्रचार haryanaमध्ये झाला तो सगळा खोटा प्रचार धाब्यावर बसवणं म्हणजे काय असतं हे या हिंदू एकजुटीमुळे पुढे आलेलं आहे आणि ही खरी यशाची गुरुकिल्ली आहे. खरं म्हणजे हा विजय हिंदुत्वाचाच विजय आहे, त्यात कोणतीही शंका नाहीये. कारण काँग्रेसने तिथे रान उठवलं होतं, अक्षरशः रान उठवलं होतं. haryanaमधून सगळ्यात जास्त सैन्य दलात लोक तरुण जातात, तर अग्निवीर योजनेबाबत तिथे खोटं नाटं पसरवण्यात आलं होतं. अग्निवीर योजनेमुळे सैन्यातली भरती कमी होईल, सैन्यातली भरती बंद होईल असं सांगितलं होतं. मंडळी, haryanaला लागूनच पंजाब राज्य आहे.
शेतकरी आंदोलनाचा प्रभाव हा haryanaवर पण पडला होता आणि त्यामुळे haryanaतला शेतकरी हा भाजपच्या विरोधात जाईल असं म्हटलं जात होतं. पैलवानांचं आंदोलन तेही अर्थातच haryanaमधलं आणि तेही भाजपच्या विरोधात जाईल असं सांगितलं जात होतं. एवढे सगळे नकारात्मक मुद्दे असताना देखील भाजप जिंकतो कसा? खरं म्हणजे ज्यांनी ज्यांनी एक्झिट पोल कंडक्ट केले त्यांनी या मुद्द्याकडेच पाहिलं. हे सगळे नकारात्मक मुद्दे विचारात घेतले आणि त्यावरून आपल्या एक्झिट पोलचे निष्कर्ष काढले. त्यातून मग काँग्रेस विजयी होईल, भाजप दुसऱ्या क्रमांकावर येईल असं सगळं मांडण्यात आलं. पण मित्रांनो, haryanaमधला जो हिंदू आहे तो हिंदू सजग होता आणि त्याने आपल्या मनातलं शेवटपर्यंत बाहेर येऊ दिलं नाही. हे सगळे तत्कालीन मुद्दे होते आणि तो अपप्रचार होता. haryanaमधल्या दलितांनाही भडकवण्यात आलं होतं की जर हे भाजप सत्तेत आले तर संविधान बदलतील. तोही जो लोकसभेत प्रचार झाला होता तोही प्रचार विधानसभेत तिथे झाला. पण या अपप्रचाराला कोणीही बळी पडलं नाही. राहुल गांधींची तिथे यात्रा झाली. पुन्हा राहुल गांधींची यात्रा म्हणजे फार मोठं क्रांतिकारक काम असं मीडियाने लोकांच्या मनावर ठसवलं. तेही सगळं वाईप आउट झालं, संपलं, धुळीस मिळालं. आणि त्याचं कारण मित्रांनो एकमेव, आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त haryanaतला हिंदू जागृत झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये हिंदुत्ववादी म्हणजे भाजपला मतदान केलं नाही, त्याचे परिणाम काय होतात हे मागच्या काही महिन्यात, अगदी एक्झॅक्टली सांगायचं झालं तर 100 दिवसात देशातील जनतेने बघितले. फक्त 99 सीट आल्या तर रेल्वे रुळावर सिलेंडर आले. मशिदीच्या बाहेरून मिरवणूक काढायची नाही असे फतवे निघाले. इतकंच नाही मित्रांनो, तर लव जिहादमध्ये काही मुली पुन्हा तुकडे होऊन फ्रीजमध्ये गेल्या. हे सगळं केवळ आणि केवळ 99 सीटमुळे होतं आणि देशभरात ते सुरू होतं. पुन्हा haryanaमध्ये हे नको हा निर्धार तिकडच्या हिंदूंनी केला आणि त्यामुळे हिंदू गप्प राहिला. पण गप्प राहिला तरी तो एकजूट झाला होता.
त्यांनी जाती जातीचे सगळे अंतर पाडून टाकली, भिंती पाडून टाकल्या आणि एक हिंदू म्हणून त्याने haryana vidhansabha मध्ये मतदान केलं. आणि हे मतदान काय होतं हे एक्झिट पोलवाल्यांना कळलंच नाही. haryana ला लागूनच हिमाचल प्रदेश आहे मित्रांनो, आणि तिकडचा हिंदू आज रस्त्यावर काय? तिथे काँग्रेसची सत्ता आहे, तिथे अनधिकृत मशिदी बांधल्या जात आहेत, बाहेरून येऊन मुसलमान राहत आहेत. हे सगळं हिंदूंनी haryanaमध्ये होऊ नये यासाठी केलेले हे मतदान होतं आणि ते मतदान या एक्झिट पोलवाल्यांना कळलंच नाही, ते कळूच दिलं नाही. हिंदू haryanaतला स्वतःला असुरक्षित समजू लागला होता. 99 सीटचा परिणाम त्याला दिसून येत होता आणि ते आपल्या राज्यात नको हे त्याने मनाशी ठाम केलं होतं. आणि त्यामुळे जातीमध्ये विभागायचं नाही, अपप्रचाराला बळी पडायचं नाही किंवा कुठलंही लालूच पुढे येऊ द्यायचं नाही हे त्याने जाणलं. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांनी खटाखटची योजना काढली. 8,500 रुपये दर महिन्याला गरिबांच्या बँक अकाउंटमध्ये जातील सांगितलं. ते पैसे घ्यायला लोकसभा निवडणुकीनंतर अनेक लोक, अनेक बायका लाईनमध्ये उभ्या होत्या, पण नाही आले ते पैसे. आणि राहुल गांधी हे किती खोटारडे आहेत हे haryanaतल्या जनतेने जाणलं आणि अशा व्यक्तीला आपल्या राज्यात स्थान नाही हा निर्धार त्यांनी केला. आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी भाजपच्या विरोधात, हिंदुत्वाच्या विरोधात असल्या तरी एक हिंदू म्हणून एकत्र यायचं आणि हिंदुत्वाचं रक्षण करेल त्यांना मतदान करायचं या निर्धाराने हे मतदान झालं. ते एक्झिट पोलवाल्यांना उमजलंच नाही, कळलंच नाही. पण मित्रांनो, एक सांगतो, हा नवीन ट्रेंड या देशात सेट होतोय आणि तो ट्रेंड हिंदुत्वासाठी शुभशकून आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.